श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवाधिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. श्रावण महिन्यामध्ये तुळशीजवळ दिवा लावल्याने आपल्या जीवनात काय परिणाम होतो? तर नमस्कार मैत्रिणींनो, एकेकाळी देवी पार्वती भगवान शंकराकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे भगवान, माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होत आहे, कृपया मला मार्गदर्शन करा. तेव्हा भगवान महादेव म्हणाले, हे पार्वती, तुझा प्रश्न काय आहे, कृपया मला सांगा. तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास आनंद येईल. तेव्हा पार्वती म्हणते, हे स्वामी, तुळशीजवळ दिवा लावल्याचे महत्त्व काय आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो? यातून माणसाला काय फळ मिळते? तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणत्या मंत्राचा जप करावा, कृपया मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान महादेव म्हणतात, हे देवी, आज सर्व जगाचे कल्याण व्हावे या हेतूने तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुमच्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुम्हाला एक प्राचीन गोष्ट सांगतो, ज्यातून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. या कथेमध्ये मी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकावी. ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने माणसाला शंभर वर्ष तुळशीजवळ दिवा लावल्याचे पुण्य प्राप्त होते. तेव्हा देवी पार्वती म्हणते, हे परमेश्वरा, मी ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे, कृपया ही कथा मला सांगा. मग भगवान महादेव देवी पार्वतीला कथा सांगू लागतात. हे देवी, पूर्वीचा काळ होता. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी होती. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचे एक अतिशय सुंदर शहर होते. त्याच शहरातील मनोहर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सद्गुणी स्वभावाचा आणि धर्माचा होता, कार्यकर्ता आणि वेदांचाही मार्ग पण चालवणारे होते. त्यांनी समस्त शास्त्रांचा अभ्यासही केला होता. त्याच ब्राह्मणाची पत्नी होती, जिला लोकदृष्ट म्हणायचे, कारण तिची कृती तिच्या नावाप्रमाणेच होती. तिने नेहमी आपल्या पतीचा केला ती आपल्या पतीबद्दल वाईट बोलायची, त्याला भयंकर वेदना द्यायची, त्याच्यासाठी कधीही जेवण बनवले नाही, त्याच्यासाठी चांगले असे काहीच केले नाही, त्याच्याशी कधीही प्रेमाने वागले नाही. जेव्हा केव्हा तिच्या पतीचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य घरात आले तेव्हा ती महिला त्यांना अपमानित करून दूर पाठवायची आणि वासनेने वेडी होऊन ती इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत हिंडत असे. पतीला बाजूला ठेवून तिचे मन इतर पुरुषांकडे केंद्रित होते. ती आपल्या पतीशी प्रेमाबद्दल कधीच बोलली नाही, परंतु ती इतर पुरुषांसोबत बसून बोलायची आणि इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी वेशभूषा करून गावात फिरायची. कधी कधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून माणसांची वाट पाहत असायची आणि त्याच्यासोबतच राहायची. मग एके दिवशी ती अनैतिक स्त्री जंगलात जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. तिचे मन वासनेने भरले होते.
आणि ती एखाद्या पुरुषाची वाटच पाहत होती. मात्र बराच वेळ होऊनही त्या ठिकाणी कोणीही माणूस आला नाही. त्यामुळे ती अत्यंत दुःखी झाली. माणसाच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या दिवशी तिची सगळी मेहनत व्यर्थ गेली. परंतु ती तिथेच उभी राहिली आणि रडायला लागली. आणि एकही देख एकही देखणा पुरुष या वाटेने आला नाही. आता मी काय माझे काम कसे करणार? ती जोरजोरात आक्रोश करू लागली. तिथे जवळच एक जंगल होते. त्या जंगलात एक भयंकर वाघ राहत होता. त्या पापी स्त्रीचा आवाज ऐकून तो जागा झाला आणि तिला खाण्यासाठी त्याने तिच्याकडे उडी मारली. त्या भयंकर वाघाला पाहून महिलेला घाम फुटला. ती भीतीने थरथर कापू लागली व ती महिला काही करण्याआधीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि ती महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती स्त्री ओरडली, अरे वाघ, तू इथे का आलास? मला का मारतोस? मी माझ्या प्रियकराला इथे शोधत आहे. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळणार? बाईचे हे बोलणे ऐकून भयंकर वाघ क्षणभर थांबला आणि हसता बोलू लागला, हे दुष्ट स्त्री, आज निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे. माझे काम तुझ्यासारख्या पापी स्त्रियांचे भोजन करणेच आहे, तरच मला या शरीरापासून मुक्ती मिळेल. ती बाई म्हणू लागली, अरे वाघ, तू कोण आहेस? खरं सांग, तुला वाघ का व्हावं असं वाटलं आणि तू माझ्यासारख्या बायकांना का खातोस? आधी सगळं सांग आणि मग मला खा. मग वाघ म्हणू लागला, अरे पापी, मी तुला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो की मला वाघ का व्हावे लागले. प्राचीन काळी दक्षिण देशात एक नदी होती. त्या नदीच्या काठी एक शहर वसले होते. मी त्या शहरात राहायचो. मी ब्राह्मणाचा मुलगा असून नदीकाठी बसून यज्ञ वगैरे करायचो. त्या जंगलात अनेक पापी लोकांसाठी यज्ञही केले. मी त्या पापी लोकांच्या घरी भोजनही केले. त्या दिवशी पैशांच्या लोभापाठी मी नदीकाठी गेलो आणि इतर धूर्त ब्राह्मणांसह आम्ही लोकांची फसवणूक केली. खोटे Mantra उच्चारून योग्य कर्मकांड करता देवदेवतांची पूजा केली आणि भयंकर पैसा दानधर्म केला. मग त्याच ठिकाणी एका आजारी कुत्र्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि मी बेशुद्ध पडलो. त्या क्षणी माझा जीव गेला तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी मला पकडून हिमपुरीला नेले. तिथे यमराजाने चित्रगुप्ताला माझ्या कर्माचा हिशोब मागितला. तेव्हा चित्रगुप्त म्हणाला, हे धर्मराजा, या ब्राह्मणाने घोर पाप केले आहे. त्याचे इतरांना खोटे बोलून पैसेही लुटला आहे. विधिवत पूजा करता त्याने खोटे Mantra जपून भगवंतांना अपमानही केला आहे. म्हणूनच हा पापी ब्राह्मण फक्त नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हाही महाराजांनी आपल्या दूतांना मला नरकाच्या अग्नीत टाकण्याची आज्ञा दिली. अनेक वर्षे नरकाची शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाने शरीर मिळाले आणि मी या दुर्गम जंगलात राहू लागलो. माझ्या मागील जन्मातील पापे आठवून मी कधीच महात्मा ऋषी सती स्त्रिया खात नाही. मला पापांपासून मुक्ती मिळावी म्हणून मी फक्त पापी, अनैतिक आणि अश्लील स्त्रिया खातो. अशा प्रकारे वाघाने आपल्या मागील जन्माची कथा सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणाले, हे पापी, तुझ्या वागण्याने तू विकृत दिसत आहेस. तुझ्या पतीला सोडून तू या वनात इतर पुरुषांसोबत सुख भोगायला आली आहेस, म्हणून आज तू नक्कीच माझे अन्न आहेस. नशीब. असे बोलून वाघाने आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीचे तुकडे केले आणि तिला खाल्ले. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून हेमपुरीला नेले, जिथे तिला यमराजांसोबत उभे केले. तेव्हा चित्रगुप्ताने त्या स्त्रीला तपशिला सांगितला. यमराजाला सांगितले, हे धर्मराजा, ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे. तिचे घोर पाप केलेले आहे. तिने अव्यभिचारी केला आहे. तिने कधी आपल्या पतीचा स्वीकारही केलेला नाही. आपल्या पतीला विसरून इतर पुरुषांसोबत आनंद लुटत असे. तिचे पाप ऐकून हिमराजाने त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा दिली. अशा प्रकारे तिला अनेक वर्ष वेगवेगळ्या नरकात टाकण्यात आले आणि नरकात टाकण्यापूर्वी ती पापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडाळाच्या रूपात तिचा जन्म झाला. चांडाळाच्या घरी जन्म घेतला. नंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली, व्यभिचारी करू लागली आणि अनेक पापी पुरुषांसोबत फिरूही लागली. नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. तिच्या शरीराचे अवयव जळू लागले, तिचे डोळे दुखू लागले. ती या वेदना सहनच करून दिवस काढू लागली. मग एके दिवशी ती तीर्थस्थानाच्या उद्देशाने अंतापुराला गेली. तिथे ती एका आश्रमाच्या बाहेर राहून राहिली. त्या आश्रमात तुळशीचे रोप होते. तुळशीजवळ इतर महिलांना दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीनेही तसेच केले. त्यांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला आणि त्याच रात्री हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि महाराजांचे दोन दूत तिला घेऊन जाण्यासाठी तेथे आले. यमाचे दूत फासात बांधलेल्या त्या पापी स्त्रीला घेऊन जाऊ लागले. भगवान विष्णूचे दोन सल्लागार त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दूताला थांबवले आणि म्हणू लागले, हे दूत, या स्त्रीला एकटे सोडा. ही स्त्री नरकात जाण्यास पात्र नाही. तुम्ही हा गुन्हा कोणत्या सांगण्यावरून करत आहात? तेव्हा यमांचे दूत म्हणू लागले, महाराजांच्या सांगण्यावरून आम्ही या पापी स्त्रीचे हरण करत आहोत, पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी आहे, तिला नरकात जाण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. मग पाषार्ध म्हणून लागले आहेत, दूत श्री विष्णूची भक्त आहे, ती नरकात जाण्यास पात्र नाही. तिने संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावला आहे, यामुळे त्याची पापे सर्व नष्ट झाली आहेत, म्हणूनच तो आता नरकात जाण्यास पात्र नाही, ती स्वर्गात जाण्यास पात्र झाली आहे. पाषार्धाने म्हणणे द यमाचे दूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले. तेथे जाऊन त्यांनी यमराजाला संपूर्ण कथा सांगितली. तेव्हा भगवान विष्णूच्या सल्लागारांनी त्या स्त्रीला देवी विमानातून बसून स्वर्गात स्वर्गात नेले. भगवान महादेव म्हणतात, हे देवी पार्वती या मार्गानेच तुळशीकडे आली आहे. दिवा लावण्याचे माणसाची सर्व पापे नष्ट होतात.
जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भाग्यवान होते. तिच्या मागच्या जन्माची सर्व पापे नष्ट होतात आणि तिला सुख समृद्धी प्राप्त होते. तुळशीजवळ दिवा लावताना या मंत्राचा रोज जप करावा. ओम Tulsi देवायच विद्महे विष्णुप्रिया धीमहि तन्नो वृद्धा प्रचोदया. महादेव म्हणतात, सनातन हिंदू धर्मात दहा हजार गायी दान केल्याचे जे फळ मिळते तेच फळ तुळशी पाने दान केल्याने मिळते. ज्याला मृत्यूसमयी तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात मिळते त्या सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या घरी जातो. सनातन हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तिची पूजा सर्वप्रथम भगवान विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात, ज्याप्रमाणे वैकुंठाला लक्ष्मी देवाकडून ऐश्वर प्राप्त होते त्याचप्रमाणे तुळशीमुळे वैकुंठाला पवित्रता प्राप्त होते. पृथ्वीवर जिथे जिथे तुळशीचे रोप असेल तिथे वाईट कधीच वास करत नाही. अशी जागा सर्वात पवित्र असेल आणि म्हणूनच तेथे वाईट वास्तव्य करणार नाही असे स्थान सर्वात पवित्र असेल. म्हणूनच आपण आपल्या घरात तुळशीचे रोप लावले पाहिजे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे भगवान महादेवांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावण्याचे महत्त्व सांगितले आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर शेअर नक्की करा, लाईक आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.